नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण ऐकतोय जान्हवी भाग चौतीस. जान्हवी आणि मोहन कराडला तिचं घर बघायला गेले होते आणि आता परतीच्या वाटेवर होते. मोहन आणि जान्हवी दोघेही गप्पा मारत गाडीत छान गाणं ऐकत परत येत होते. तेवढ्यात जान्हवीला अविनाशचा फोन आला. हॅलो अविनाश बोल, जान्हवी म्हणाली. कशी आहेस? मी मजेत, तू सांग. मी पण. काय मग आज सुट्टी असेल ना? हो आहे खरं तर, पण कराडला काम होते तिथे आले. ओ हो, घुमना चालू है मॅडम का? हो तसंही म्हटलं तरी चालेल. तुझं कसं सुरू आहे? सुट्टी आहे ना? जान्हवीने विचारले. हो ग, पण एकटं बोर होत आहे. मग बाहेर जायचं ना फिरायला. बाहेरच आहे तरी एकट्याला नाही करमत, सोबत हवं यार कुणीतरी. तू बोलली का नाहीस? मी आलो असतो ना कराडला, तेवढीच आपली भेट पण झाली असती, अविनाश म्हणाला. एवढ्या लांब आला असतास भेटायला? एवढं लांब कुठे आहे, अडीच तास लागतात फार फार तर. बरं, नेक्स्ट टाईम आली की सांगते तुला, चालेल? हा राजपन्ना लग्न झाल्यापासून खूपच बिझी झालाय, त्याला वेळच नसतो मित्रांसाठी. असं काय करतोस अविनाश, त्याचं नवीन लग्न झालंय ना, बायकोला वेळ नको का द्यायला? आणि बाकी दिवस किती बिझी असतो ना तो. हो ते पण आहे यार, मलाच नाही भेटत कुणी. भेटेल, नको चिंता करू. कधी भेटेल? आणि मला आवडायला नको? मला तुझ्यासारखी हवी आहे, अविनाश म्हणाला. मग बस असाच, मी वन पीस आहे, असे प्रोडक्ट परत परत बनत नाही. माझं कसं होणार मग? ते मी काय सांगू. बाकी काय कसं सुरू आहे तुझं? मस्त, नेहमीप्रमाणे. तुझं ठीक आहे ना? अविनाश म्हणाला. हो ठीक आहे, काका मरण पावले मागच्या आठवड्यात, जरा तिकडे बिझी होते. ओ काळजी घे, अविनाश म्हणाला. जान्हवी जाणून बुजून मोहनला जेलस फील व्हावं म्हणून अविनाशसोबत जास्त बोलत होती. मोहनला तिचे बोलणे ऐकू येत होते. खरं तर त्याला मनातून ईर्ष्या वाटली खरी, पण त्याने तसं काही दाखवलं नाही. माझा मित्र होता, आम्ही ट्रेनिंगला सोबत होतो, त्याची जॉईनिंग पुण्याला झाली, जान्हवी मोहनला मुद्दाम सांगत होती. अच्छा, छान आहे, संपर्कात राहायलाच पाहिजे, कधी काही काम पडू शकते, मोहन म्हणाला. हो ना, यांना तर काही फरकच पडत नाही मी कुणाशी बोलले तरीही, जान्हवी मनातच म्हणाली. काही म्हणालीस का गं तू? मोहनने विचारले. नाही, काही तर नाही, जान्हवी म्हणाली. बरंच काही म्हणायचं आहे, पण मी का सुरू करू सुरुवात करू, यांनी करावी ना, जान्हवी आपल्या मनातच म्हणाली.
चांगलेच आहे, तुला चांगला लाईफ पार्टनर मिळणार असेल तर. मी कसा विसरू तुला तेच मला समजत नाही. आतापर्यंत परत येशील या आशेवर काढली. परत आलीस तरी तुला जवळ घेऊ शकत नाही. मनातल्या मनात मोहन बोलत होता. घरी पोहोचायला संध्याकाळ झाली. जान्हवीला घरी सोडून मोहन परत जायला निघाला. जान्हवीने त्याला थांबवून मावशीला कॉफी बनवायला लावली. दोघांनी सोबत कॉफी घेतली आणि त्याबरोबर मोहन परत आपल्या घरी गेला. थोड्या वेळाने जान्हवीला तृप्तीचा कॉल आला. आता आठवण आली का तुला? जान्हवी म्हणाली. नाही गं, पण वेळच मिळत नव्हता. फिरून आल्यावर दमायला व्हायचे गं. फक्त फिरल्यानेच का? जान्हवी तिची मस्करी करत म्हणाली. जान्हवी, तृप्ती तिच्यावर ओरडत म्हणाली. हो, माझं नाव आहे, माहीत आहे मला. कशी आहेस सांग, झालं का आमच्या जिजूसोबत बोलणं? कशाबद्दल गं? आणि माझं जाऊ दे, तुम्ही दोघं कसे आहात, काय काय बघितलं? जान्हवीने विचारले. आम्ही मजेत आहोत, बरंच फिरलो, खूप सुंदर आहे नैनिताल. अच्छा, म्हणजे खरंच फिरलात तर थोडंफार, जान्हवी म्हणाली. हो गं, तू अविनाशला नाही म्हणालीस ना, मग जिजूकडे कधी जाणार आहेस परत? तृप्तीने परत विषय बदलला. अजूनपर्यंत काही ठरवलं नाही. का, भेटली नाहीस का? भेटतात गं, आताच कराडला जाऊन आलोय दोघं. मस्त फिरणं सुरू आहे तर. पुढे काय मग? मग काय, कुठून सुरुवात करावी? त्यांनी एकदा म्हणावे ना तू परत ये म्हणून. ते काही हा विषय काढतच नाहीत, जान्हवी म्हणाली. मग तू काढ ना. पहिले आप करता करता ट्रेन मिस नको व्हायला. कसली ट्रेन गं, काही मिस होत नाही, जान्हवी म्हणाली. हो म्हणा, सोबत फिरत आहात म्हणजे फिरसे प्यार का चक्कर चालू द्या जान्हवी मॅडम. काही प्यार का चक्कर नाही. मोहनला नाही जमत गं असं वागणं, मला माहीत आहे. आणि मी कशी आहे ते तर तुलाच माहीत आहे ना, जान्हवी नाराज होत म्हणाली. मग बदलणार आणि स्वतःला. कसं बदलू? प्यार का इजहार कर दे, तृप्ती म्हणाली. नाही जमणार गं मला, मला तुझ्यासारखं डेअरिंग नाही ना. नवरा आहे ना तुझा, कुणी अनोळखी पुरुषाला प्रपोज करायला सांगत आहे का मी? तृप्ती म्हणाली. असं म्हणतेस म्हणजे मलाच सुरुवात करावी लागेल? जान्हवीने विचारले. हो गं, एक पाऊल टाकून तर बघ पुढे, काय रिस्पॉन्स मिळतोय बघूया. हो गं, बघते. तू सांग, बाकी घरी कसे आहेत सर्व? राजची आई काय म्हणते? त्या पण उत्तम आहेत. तुझं खूप कौतुक करतात. दोन दिवसात काय जादू केलीस गं त्यांच्यावर? कुठे काय, मला जादूटोणा नाही करता येत. अमरावतीला कधी जाणार आहेस? आता राज गेलाय, पुढच्या वीकमध्ये जाणार आहे मी आणि आई.
त्याला करमत आहे का एकट्याला? हो, त्याला काम असतात ना. उलट मलाच नाही करमत आहे. तू पण काम करत जा ना मग घरातली. जान्हवी पुन्हा तिची खेचत म्हणाली. हो गं, करते ना. आई नाही करू देत पण जास्त काम. नशीबवान आहेस, छान घर मिळाले तुला. हो गं, खरंच. दोघी बराच वेळ फोनवर बोलत होत्या. जान्हवी रोज रूपाला फोन करून त्यांची चौकशी करायची. कधी कधी भेटून पण यायची. त्यांना काय हवं नको ते बघत होती. रूपाचा रिझल्ट लागला. तिला अठ्ठ्याहत्तर टक्के मिळाले. तिची ॲडमिशन चांगल्या ठिकाणी व्हावी म्हणून जान्हवी प्रयत्न करत होती. तिला सातारा येथे चांगल्या कॉलेजमध्ये इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळाली. रूपा फारच खुश होती. मोहनने प्रयत्न करून सुमितला सांगलीला चांगल्या शाळेत प्रवेश मिळवून दिला. आता शाळा सुरू होईपर्यंत काकूला व त्याला राहण्यासाठी सांगलीत घर शोधायचे होते. उद्या सुमितची शाळेत ॲडमिशन होती, त्यामुळे काकू, सुमित आणि रूपा जान्हवीच्या घरी आलेले. काकू मावशीला स्वयंपाकात मदत करत होती. काकूमध्ये आता बरीच सुधारणा झाली होती की देखावा होता कुणास ठाऊक, पण जे काम काही होतं चांगलं होतं. जान्हवीला घरी यायला आज नऊ वाजले. ताई, किती ग हा उशीर, किती काम करतेस ग तू, थकत नाहीस का? रूपा जान्हवीला विचारत होती. काय करणार ग, कामच तेवढे असतात तर. थकले तरी कुणी काय करू शकणार ना, कामं आहे ते करावेच लागणार. बस तू, मी पाणी आणते तुला. आणि कॉफी करू का? पाणीच आण, कॉफी नको, जेवणच करायचं आहे ना आता. तेवढ्यात काकू पाणी घेऊन आली. Thank you काकू, तुम्ही जेवणार जेवलात की नाही? नाही गं, तू यायचीच होती ना. जेवू की आता एकत्रच. कशाला वाट बघत बसलास, जेवून घ्यायचे ना, पोरांना भूक लागली असेल. काय रे सुमित? नाही गं ताई, मीच म्हटलं ताईसाठी थांबतो म्हणून. हो, मोठा झाला मग मग तू आता. व्हावंच लागेल ना ताई, आईची आणि ताईची जबाबदारी आहे ना माझ्यावर. बापरे, तू तर फारच मोठा झाल्यासारखा बोलायला लागला. तू त्यांची काळजी नको करूस, मी आहे ना. तू आपल्या अभ्यासाकडे लक्ष दे, अजिबात उन्हाडक्या करायच्या नाही आता. जान्हवी म्हणाली. हो, तू आहेस म्हणून बरं झालं, नाहीतर काय झालं असतं ना आमचं. रूपा म्हणाली. काही नाही गं, जीवनात असे प्रसंग येतच असतात, हिमतीने समोर जायचे असते परिस्थितीला. जान्हवी तिला समजावून सांगत होती. हो गं, ते आहेच, पण तू आहेस म्हणून बरं आहे. जान्हवी फ्रेश होऊन ये, जेवण घेते मी तोपर्यंत. काकू किचनमधून बाहेर येत म्हणाली. हो, आले लगेच. जान्हवी तिच्या रूममध्ये जात म्हणाली. काकू, मावशी आणि रूपा जेवण आणत होत्या. जान्हवी फ्रेश होऊन आली आणि त्यांच्यासोबत जेवायला बसली. झाली का सुमित तुझी उद्याची तयारी? इंटरव्ह्यू असणार आहे तुझा. जान्हवी म्हणाली. इंटरव्ह्यू? अरे बापरे, मला तर आधीच्या वर्गातलं काहीच आठवत नाही. खूप कठीण विचारतात का गं प्रश्न? सुमित घाबरत म्हणाला. हो मग, एवढ्या मोठ्या शाळेत असं सहजासहजी घेतात का? काय केलं मग मागच्या वर्षी? काहीच आठवत नाही म्हणतोस आणि थोड्या वेळापूर्वी मोठ्या मोठ्या गोष्टी करत होतास. जान्हवी त्याला चिडवत म्हणाली.
अभ्यासच नाही करायचा, ह्या सारख्या उन्हाळक्या करत फिरायचा. ओरडलं तरीसुद्धा ऐकत नव्हता, रूपा आता तक्रार करत म्हणाली. अच्छा तरीच, पण आता असं नाही चालणार. अभ्यास करणार असलास तर बघ, नाहीतर त्या छोट्याशा स्कूलला देते टाकून, विचार कर, जान्हवी त्याच्याकडे बघत म्हणाली. नाही ताई, मी करतो आता चांगला अभ्यास. मला तुझ्यासारखं मोठं व्हायचं आहे. नक्की ना, की परत मित्र भेटल्यावर जैसे ते? नाही, करतो गं आता अभ्यास, सुमित म्हणाला. हा ऐकतच नाही. किती वेळा सांगितले अभ्यास कर, आता तुझं ऐकेल तर बरंच होईल, काकू म्हणाली. बघू ना कसा नाही ऐकत ते. आता जबाबदारी घेतली आहे ना त्याने आपल्या सर्वांची, रूपा म्हणाली. आला मोठा जबाबदारी घ्यायला, आधी मोठा तर हो, काकू म्हणाली. असं काय करतेस गं, त्याला जबाबदारीची जाणीव झाली हेच खूप आहे. करेल तो आता अभ्यास, हो ना रे सुमित? जान्हवी म्हणाली. हो, सुमित मान हलवत म्हणाला. आमचा एकटा एक भाऊ आहे ना, आमची जबाबदारी आहे त्याच्यावर, जान्हवी म्हणाली. काय गं ताई, तू चिडवू नको ना, सुमित म्हणाला. अरे मी कुठे चिडवत आहे, खरं तेच बोलते मी. खरंच ना? हो, आणि नको टेन्शन घेऊ उद्याचं. काही विचारलंच तर गा न घाबरता उत्तर द्यायचं. तू येशील ना ताई माझ्यासोबत? रूपासोबत गेला तर नाही चालणार का? काकू पण असेल सोबत. जीजू फोन करून बोलणार आहेत प्रिन्सिपलसोबत, जान्हवी म्हणाली. काय गं ताई, तू सोबत साताऱ्याला गेलीस आणि माझ्यासोबत इथल्या इथे नाही येत आहेस. तू तिचाच लाड करतेस. जीजूसोबत जायचं होतं मला, पण ते पण नाही आले. अरे सुट्टीचा दिवस नाही ना उद्या, म्हणून नाही आले. रूपाला तेवढ्या लांबचं समजलं नसतं ना, म्हणून गेले होते मी सोबत. तुला तर इथेच जायचं आहे. सुमित, जिद्द नको करूस, ताईला कामं असतात ना, काकू त्याला ओरडत म्हणाली. ठीक आहे, सुमित लहानसा चेहरा करून म्हणाला. बरं बघते, जमलं तर येते मी तुझ्यासोबत, जान्हवी म्हणाली. सगळे झोपायला निघून गेले. सुमितला शाळेत जायचं असल्यामुळे काकू लवकर उठून भराभर आवरत होती. सुमितला पण तिने लवकर उठवलं, पण तो जरा नाराजच होता. जान्हवी तिचा आवरून खाली खाली आली. छानसा कॉटनचा ड्रेस घातला होता तिने आज. झालं का सुमित तुझं आवरून, निघायचं का? जान्हवी म्हणाली. काय, तू येत आहेस माझ्यासोबत? सुमित आनंदाने उड्या मारत म्हणाला. मग काय, तू असा चेहरा पाडून बसल्यावर यावेच लागेल ना मला. तुला कामं असेल तर राहू दे ताई, मी जातो आईसोबत, सुमित म्हणाला. नको, चल आता लवकर आवर. मावशी, नाश्ता झाला का तयार? हो ताई, पाचच मिनटं. सुमित आणि जान्हवी नाश्ता करत होते आणि दोघं पण गाडीत बसून शाळेत गेले. जान्हवी आपली ओळख न देता त्याची शाळेत ॲडमिशन करून घेतली. जरा वेळा वेळ लागला प्रोसेसला, पण ती उगीच कुठे पण ओळख देत बसत नव्हती.
सर, या जान्हवी पाटील मॅडम होत्या ना? शाळेतले एक शिक्षक प्रिन्सिपलच्या केबिनमध्ये येत म्हणाले. हो, बहुतेक. त्यांनी आडनाव देशमुख सांगितले. पण त्या मुलाचं नाव सुमित पाटील असं आहे. तुम्ही ओळखता का त्यांना? हो, डेप्युटी सी ई ओ आहेत त्या, आपल्या जिल्ह्यातल्या. काय? अरे किती वेळ बसवून ठेवले मी त्यांना. मला कसं माहीत नाही असणार ना? केवढा साधेपणा आहे त्यांच्यात. कोण म्हणतील त्या एवढ्या मोठ्या अधिकारी आहेत म्हणून? मी मागे जिल्हा परिषदमध्ये गेलेले आपल्या शाळेच्या कामानिमित्त, म्हणून माहीत झाले मला. खूप स्ट्रिक्ट आहेत त्या कामात. अरे गेल्या नसतील तर भेटून येऊ, आपल्याला काम पडतं त्यांच्याकडे. प्रिन्सिपल घाईघाईने बाहेर आले. जान्हवी आणि सुमित गाडीजवळ पोहोचणारच होते, तेवढ्यात प्रिन्सिपलनी मागून आवाज दिला. काय झालं सर, तुम्ही एवढ्या घाईने बाहेर आलात? काही राहिलं आहे का? जान्हवीने विचारले. नाही मॅडम, सॉरी मॅडम, मी तुम्हाला ओळखले नाही. एवढ्या मोठ्या अधिकारी आणि मी तुम्हाला एवढा वेळ बसवून ठेवले. तुम्ही तुमचं काम केलं आणि मला चांगलं वाटलं उलट. तुम्ही सर्व काम शिस्तीत करता यासाठी, आणि ओळख दाखवून काम करून घेणं हा माझा स्वभाव नाही, जान्हवी म्हणाली. हा तुमचा मोठेपणा झाला मॅडम. मोठेपणा कसला आलाय त्यात? मी आज पण एक पालक या नात्याने माझ्या भावाची ॲडमिशन करायला आले होते. हो, पण कुठल्या निमित्ताने आलात तुम्ही आमच्या शाळेत? आणि मी तुम्हाला साधं चहा पाणी पण विचारलं नाही. त्याची काही आवश्यकता नव्हती आणि शाळेत आहे म्हटल्यावर एखाद दुसऱ्या वेळी येणं होईलच माझं. हो, नक्की या मॅडम, आणि काळजी करू नका, सुमितकडे चांगलं लक्ष असणार आहे आमचं. हो, त्याच्याकडे लक्ष असू द्या. बरं, येऊ का मी? मीटिंगला उशीर होतोय मला, जान्हवी म्हणाली. हो या मॅडम, आणि सॉरी, तुमचा महत्त्वाचा वेळ मी वाया घालवला, प्रिन्सिपल अगदी अदबीने म्हणाला. हरकत नाही, जान्हवी गाडीत बसत म्हणाली. सुमित गाडीत बसला आणि तो आश्चर्याने जान्हवीकडे बघत होता. काय रे, तुला काय झालं? ताई, तू त्या सरांपेक्षा मोठ्या नोकरीवर आहेस? हो, का बरं? मला नव्हतं ना माहीत. ते सर किती अदबीने बोलले ना तुझ्याशी. लहान आहेस अजून, कसं माहीत असणार? आता चांगला अभ्यास करायचा, नाहीतर माझं नाव खराब होईल, कळलं का? हो ताई, ते प्रिन्सिपल भीतात तुला, मला पण भ्यायला पाहिजे. भ्यायचं कशाला, ताई आहे ना मी तुझी. पण अभ्यासासाठी ओरडेल हा मी. हो, तू बघच ताई, मी आता कसा चांगला वागतो ते. बरं काका, मला आणि आधी ऑफिसला ऑफिसला सोडा आणि नंतर सुमितला घरी सोडा, जान्हवी ड्रायव्हरला म्हणाली. सुमित घरी पोचला. त्याने शाळेत घडलेला सर्व प्रकार आईला आणि रूपाला सांगितला.
आपली ताई आहेच ग्रेट, रूपा म्हणाली. हो गं, मी म्हटल्यावर माझ्यासोबत आली पण, आणि माझी शाळेत चांगली पोझिशन असेल. प्रिन्सिपल सर म्हणाले, मी लक्ष ठेवतो याच्याकडे. अरे वा, मग मजा आहे तुझी, रूपा म्हणाली. आता मस्ती बंद कर, पण चांगला अभ्यास कर, ताईचं नाव नको खराब व्हायला. हो गं आई, चांगला वागतो मी आता, अभ्यास पण करतो, सुमित म्हणाला. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.